तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्याचा मेहकर तालुक्यातील खंडाळा येथे जय जगदंबा देवी आणि पारंपरिक पद्धतीने होम हवन करून देवीला मोठ्या श्रद्धेने नैवेद्य दाखवून देवीची आराधना केली जाते. कित्येक वर्षापासून चालू असलेली परंपरा आजही खंडाळा येथे कायम आहे. नवसाला पावणारी आणि हाकेला धावणारी जय जगदंबा माता व रेणुका माता हे पंचक्रोशीतील भाविकांचे श्रद्धास्थान आहे. नवरात्रामध्ये येथे देवीच्या दर्शनासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. दशमीच्या दिवशी होम हवन आणि महाआरती करून येथील नवरात्र उत्सवाची सांगता केली जाते. देवीला प्रसन्न करण्यासाठी आणि तिचा आशीर्वाद मिळवण्यासाठी महापूजा व होम हवन केलं जातं. या विधीमुळे परिसरात सकारात्मक ऊर्जा येते आणि नकारात्मक शक्तींचा नाश होतो असेही मानले जाते. इच्छा पूर्ण करण्यासाठी, यश, संपत्ती आणि समृद्धीसाठी हवन करण्यात येथील ग्रामस्थ पुण्य समजतात. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.